नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत आजचा मस्त असा हलका फुलका एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे बाबा गाणं म्हणत बसलेत. प्रिये पहा, प्रिये पहा, रात्रीचा समय सरुनी, रात्रीचा समय सरुनी, होये उषःकाल हा, प्रिये पहा. तर आता आई ना बाबांच्या बाजूला बसतात, तेवढ्यात बाबांचं लक्ष जात आहे आईंकडे. आई म्हणतात घ्या चहा घ्या. तर बाबा म्हणतात अरे तू कधी आलीस? तर आता तुम्ही एकदा प्रिये पहा गाताना तल्लीन झाला होतात ना, तेव्हा आले होते असं आई सांगतात. मग बाबा म्हणतात आणि काय हा दुसरा कप कशासाठी? तर आई विचारतात मी चहा घेऊ नको का? तर बाबा म्हणतात आईंना की तू माझ्याबरोबर चहा घेणार आहेस? तर आई हो म्हणतात. पण बाबा म्हणतात अगं पण गॅसवर उतू जाईल ना दूध. तर आई म्हणतात दूध गॅस बंद केला आहे. मग बाबा पुढे म्हणतात मग त्या पाण्याच्या बाटल्या भरायच्या असतील. तर आई म्हणतात नंतर भरेन. तर बाबा आणि ते हे असं म्हणत असतात. तोपर्यंत आई म्हणतात बस झालं आता, आता मी तुमच्याबरोबर बसून मस्त असा चहा घेणार आहे. तर बाबा म्हणतात एक मिनिट एक मिनिट थांब, चिमटा काढ जरा मला, स्वप्नात तर नाही आहे ना मी? तर आई म्हणतात अहो काय आहे रे, बस की आता. तर बाबा खळखळून हसतात बघा आणि म्हणतात तुझ्याबरोबर चहा घ्यावा, तुझ्याबरोबर फिरावं, हेच तर स्वप्न होतं माझं रिटायरमेंटनंतरचं, पण तू मला चहा दिला रे दिला की चाललीच आत काहीतरी कामासाठी. तर आई म्हणतात आता नाही तसं करणार, म्हणजे मी पण शिकते हो तसं हळूहळू आणि स्वतःत बदल करते. तर बाबा म्हणतात हा गुण ना अगदी बाकी कमाल आहे, तू अजूनही शिकू शकतेस आणि स्वतःमध्ये बदल करू शकतेस, असं बाबा आईंचं कौतुक करतात. म्हणतात तुझं चुकलं तर तुला चूक कबूल करण्यात जराही कमीपणा वाटत नाही, नाहीतर आमची ताई मला नको शिकवू, मला माहिती आहे असं म्हणत बाबा म्हणत असतात. पण आई म्हणतात आता तुम्ही गात होतात ना तर मला एकदम बोरथळच्या गणेशोत्सवाची आठवण आली, तुम्ही नेहमी भाग घ्यायचात नाही. तर बाबा म्हणतात अरे हो तुला आठवतं का, आपलं नुकतंच लग्न झालं होतं आणि मला ना तुला इम्प्रेस करायची कोण घाई झाली होती. तर आई लाजतात बरं का. बाबा म्हणतात त्या घाईत मी जे पद गायचं होतो ते दुसरंच पद गायला लागलो होतो. तर लगेच आई म्हणतात अहो तुम्ही हे आत्ता सांगताय तेव्हा कळतं हे सगळं आम्हाला, आम्हाला काहीच माहिती नव्हतं तुम्ही कुठलं पद गाणार होतात किंवा तुम्ही विसरलात किंवा काही मिक्स केलं, काहीच कळलं नव्हतं, पण तुमचं गाणं ऐकून मात्र मी क्लीन बोल्ड झाले होते असं लगेच म्हणतात आई. तर बाबा म्हणतात तू मला हे सांगितलं नाहीस हे. तर आई म्हणतात सगळ्याच गोष्टी काही सांगायच्या नसतात, काही समजून घ्यायच्या असतात. तर बाबा म्हणतात आपलं लग्न झालं होतं ना तेव्हा मी भाऊला म्हटलं होतं की भावड्या बायकोची मला लॉटरी लागली बरं का. तर प्रेक्षकांना आई म्हणतात काय हो लॉटरी काय? तर बाबा म्हणतात अगं खरंच कधीतरी ना नवरा बायको एकमेकांना त्रास देतात किंवा त्रास होतात, पण मला विचारशील ना तर माझ्यासाठी लॉटरी लागली, तुझं मला माहिती नाही आहे. तर आई पुढे म्हणतात, अहो मला तर महान लॉटरी लागली आहे. आणि म्हणतात, खरंच तुम्हाला असं शांत निवांत बघून मला इतका आनंद होतोय, मला बरं वाटतंय ना. तर बाबा म्हणतात, हो, कारण तू माझ्याबरोबर आहेस, एवढीच तर इच्छा होती या पामराची. तर लगेच आई म्हणतात, स्वतःला काही उगीच पामर बिमर म्हणू नका. तर असं छान संभाषण तिकडे चाललंय. तर इकडे बघूया आता घरात काय घडतंय ते. मकरंद बसलाय, तोपर्यंत इकडे स्वीटी आली आहे त्याला नाश्ता द्यायला. तर मकरंद तिला अडवतो आणि बसवतो, ती लगेच निघून जात असते. स्वीटी बस ना असं मकरंद तिला म्हणतो. तर स्वीटी जरा असं 2 मिनटं त्याच्याकडे बघते आणि बसते बरं का नाखुशीनेच. आणि आता स्वीटी बघा कशी बोलते, बोल. तर मकरंद म्हणतो, अशी गप्प गप्प काय आहेस तू असं विचारतो तिला. बोल ना माझ्याशी, अगदी आवाज कमी करून वगैरे विचारतोय, काय झालं असं विचारतो. तर स्वीटी म्हणते काही नाही झालेलं, आणि ती गप्पच आहे. पण ती एकदम बोलायला चालू करते आणि म्हणते, मकरंद कभी कभी मुझे ऐसा लगता है की मी इथे का आले, असं ती परत एकदा म्हणते. आणि म्हणते, इकडचं कल्चर, ट्रेडिशन, कुटुंबातली लोकं, हे घर, हे सगळं नवीन होतं रे माझ्यासाठी. आणि मग तरीसुद्धा नवीन असूनसुद्धा आई आणि बाबांनी ना मला सांभाळून घेतलं, मला खूप प्रेम दिलं, मला रिस्पेक्ट दिला. खरं तर हे सगळं ना मला तुझ्याकडून अपेक्षित होतं. तर मकरंद बोलत असतो स्वीटी म्हणून, तोपर्यंत स्वीटी म्हणते, मकरंद मला बोलू दे. स्वीटी पुढे म्हणते, मला कधी पैशांची हाव नव्हती, आपण एक साधं सोपं आयुष्य हवं होतं मला तुझ्याबरोबर. ती आत्ता आई आणि बाबा जसे अभिमानाने मान वर करून जगतायत ना, तसं मला तुझ्याबरोबर जगायचं होतं. तुला तसं आयुष्य नको आहे कदाचित, असं स्वीटी ते सरळ सरळ म्हणते मकरंदला. आणि मग प्रेक्षकांनो, मकरंद एकदम म्हणतो, असं खरंच काही नाही आहे स्वीटी, नाही मला मान्य आहे माझी चूक झाली, पण तुला खरं सांगू का, जेव्हा पहिल्यांदा मला घमंडेनी सांगितलं होतं ना की पैशांची अफरातफर करायची आहे, त्यावेळेला मला असं वाटलं होतं की आपण नारदाबाईला जाऊन सांगावं की मॅडम की हा घमंडे आहे ना, की तो घमंडे आपली कंपनी पोखरतोय. पण नंतर पुन्हा विचार केला मी की कशाला ना, असं मकरंद इथे बोलतोय आणि म्हणतो, पैशांचा हव्यास चढला होता मला, म्हणून माझ्याकडून चूक झाली आणि खरंच सॉरी, असं मला माफ कर, असं मकरंद म्हणतो. तर स्वीटी म्हणते, मकरंद मैं तुमसे प्यार करती थी ना, इसीलिए मैं तुम्हारे साथ थी. तर आता मकरंद लगेच विचारतो, प्यार करती थी म्हणजे तुझं माझ्यावर प्रेम नाही आहे का आता? तर स्वीटी म्हणते, आहे प्रेम, पण त्यातला जो रिस्पेक्ट आहे ना तर तो तू गमावलायस मकरंद, असं एकदम स्वीटी सांगते. तर मकरंद म्हणतो, आता मान्य आहे मला, माझ्या कर्मांमुळेच मी तो रिस्पेक्ट गमावला आहे, I know, असं म्हणतो. आणि मग पुढे काय करतो बघा, तो म्हणतो, पण एक शेवटची संधी देऊ शकशील का मला? तर स्वीटी म्हणते, दुसरा कुठला पर्याय आहे का मकरंद माझ्याकडे? तर मकरंद म्हणतो, असं नको ना बोलूस तू स्वीटी, मी खरंच एवढा वाईट आहे का असं विचारतोय. तर स्वीटी आता की नाही काय उत्तर देते किंवा काय बोलते ते बघत राहूया. पण इकडे सीमाबाईंचं बदललेलं रूप बघा.
सीमा इकडे भाजी निवडत बसल्या. आई आणि शमिका तिकडे आल्या आहेत बरं का दोघी. आई म्हणतायत, सीमा तू भाजी निवडतेस? तर सीमा म्हणते, हो आई, पोळ्या झाल्या आहेत, वरण भातही झाला आहे, आता ही भाजी निवडली ना की झालं सगळं काम. आईंचे डोळे बघा कसे आश्चर्याने मोठे झालेत. तर आई म्हणतात, एवढं सगळं एकटीने का करत होतीस तू? मी करणारच होते सगळं, फक्त आज कोणाला काही घाई नव्हती ना, म्हणून म्हटलं आरामात करावं सगळं. तर लगेच सीमा म्हणते, आई अहो काय आहे ना, तुम्हीच करता ना नेहमी, म्हटलं आज जरा मी करेन. तर प्रेक्षकांनो शमिका पण कशी बघते बघा. तर सीमा म्हणते, आजपासून ना तुम्ही फक्त आराम करायचा, सगळं काम मी करेन. तर लगेच आई म्हणतात, अगं म्हणजे परत तुम्हाला किचनमधनं बाहेर काढतेस की काय? तर सीमा म्हणते, नाही नाही, मी म्हटलं ना नेहमी तुम्हीच करता म्हणून, आता आजपासून किचनचं काम मी करणार. तर लगेच ना प्रेक्षकांनो शमिका विचारते, का तू नोकरी सोडलीस का? तर सीमा म्हणते, नाही गं, पण मी सगळं करून जात जाईन. अगं अशा कितीतरी बायका आहेत ना ज्या घर सांभाळून ऑफिसला जातात, मग मी नाही करू शकत का? तर प्रेक्षकांनो ना शमिका तिचं बदललेलं रूप बघते पण टोमणा पण मारते, नाही अगदीच करू शकतेस गं, पण हे सगळं तुला आत्ताच कसं काय सुचलं? तर सीमा म्हणते, म्हणजे आई किती करतील ना आपल्यासाठी, आई तुम्ही फक्त आता आराम करायचा असं सांगते बरं का. आणि म्हणते, अहो तुम्ही घर सांभाळून बोरथळ केटरिंग कंपनी उभी केलीत आणि ती कंपनी एवढी मोठी केलीत की घमघमाटसारख्या कंपनीने आपली कंपनी विकत घेतली. तर प्रेक्षकांनो सीमा पुढे म्हणते, एवढ्या छोट्या रोपट्याचं तुम्ही एवढा महान वृक्ष बनवलात. तर ती म्हणते, तुम्ही स्वतःला सिद्ध करून दाखवलं. आणि प्रेक्षकांनो आई आणि शमिका कशा बघतायत बघा. तर लगेच शमिका मनातल्या मनात म्हणते, ओ आत्ता लक्षात आलं माझ्या, हा प्रेमाचा महापूर आलाय, कारण मावशीच्या बँकेत पैशांचा पूर आलाय. आणि प्रेक्षकांनो I just hope यार की मावशी फसू नये तिच्या या नाटकाला, असं शमिका मनातल्या मनात म्हणत असते. तर आई म्हणतात, सीमा आपण प्रामाणिकपणे मनापासून काम केलं ना की देव आपल्याला यश देतोच. तर सीमा म्हणते, हो आई आता मी प्रयत्न करणार. तर लगेच आई म्हणतात, बरं तुझं हे सगळं आवरलं ना की सांग, मला तुझ्याशी बोलायचं आहे. तर सीमा म्हणते, बोला ना आई. तर आई लगेच म्हणतात, नाही नाही मला तुझ्या एकटीशी बोलायचं आहे असं सांगतात. आणि प्रेक्षकांना सीमा म्हणते, ठीक आहे मी सगळं आवरून झालं ना की तुम्हाला सांगते, किंवा मग असं करूया ना आपण रात्री बोलूया का? तर लगेच आई म्हणतात, हरकत नाही, रात्री बोलूया आपण. तर सीमा म्हणते, मी भाजी निवडते हा. तर प्रेक्षकांनो सीमा ना अगदी हसत भाजी निवडायला बसली आहे. तर आई आणि शमिका दोघी एकमेकींकडे बघतात आणि बाहेर निघून जातात बरं का. आणि ते आता स्वीटी मकरंदला म्हणतीये की पण ना काय आहे, इथे आल्यानंतर मला वेगळाच मकरंद दिसलाय. मला असं वाटायला लागलं होतं की ज्याच्याशी म्हणजे मी प्रेम केलं होतं की तो हाच मकरंद आहे का, असा प्रश्न मला पडला होता. आणि मग स्वीटी म्हणते, तू माझ्यावरती संशय घेतलास, मला मूर्ख म्हणालास, आणि या सगळ्या गोष्टीत मकरंद काय आहे ना, जेव्हा मला पोलीस घेऊन गेले होते पोलीस स्टेशनला, जेव्हा पंपरूममध्ये आग लागली होती, तेव्हा मला वाटलं होतं की तू माझ्याजवळ येशील, मला म्हणशील की मी आहे तुझ्याबरोबर, असं तू मला सांगशील, डोंट वरी. पण पण मकरंद, जेव्हा आत्यांना माझ्या भाजीत दाण्याचा कूट टाकला होता ना, तेव्हा मी तुला खूप सांगण्याचा प्रयत्न केला होता मकरंद, पण तू माझ्यावर विश्वास ठेवला नाहीस. उलट तू मला म्हणालास की मला यातलं काहीच जमणार नाही, कधीच जमणार नाही असं म्हणालास तू. आणि प्रेक्षकांनो, आता मकरंद म्हणतो, अगं स्वीटी, मला खरंच माहिती नव्हतं की हे सगळं आत्याने केलं होतं म्हणून. तर स्वीटी विचारते, माहीत झाल्यावर तू काय केलंस मकरंद? तू माझ्याशी बोलायला आलास का? तुझं आपलं नुसतंच Middle East Middle East Middle East चाललेलं, मला मिडल ईस्टचा हेड बनायचं आहे, पण मला काय हवं आहे हे कधी विचारलंस का तू? तर मकरंद म्हणतो, असं खरंच काही नाही आहे. तर स्वीटी म्हणते, मग कसं आहे मकरंद, तू माझ्याशी कसाही वागलास तरी मी दुर्लक्ष करत आले तुझ्याकडे. तू आईबाबांना त्रास दिलायस आणि प्रेक्षकांनो, तू माझ्याशी जे वागायचास ते काय तुला वाटायचं आईबाबांना माहिती नव्हतं का? त्यांना हे सगळं कळत होतं तू माझ्याशी कसा वागत होतास ते. त्यांनाही या गोष्टीचा त्रास होत होता आणि त्यांचा त्रास बघून मला त्रास होत होता, यासाठी मी माझं घर सोडून नव्हते आले असं स्वीटी म्हणते. आणि म्हणते, मला फक्त एवढंच हवं होतं की माझा नवरा असा असावा की ज्याचा मला अभिमान वाटला पाहिजे, तो काही चुकीचं वागणार नाही, काही चुकीचं करणार नाही याची मला खात्री असली पाहिजे. तर प्रेक्षकांनो, एवढं सगळं स्वीटीचं म्हणणं ऐकून आज पहिल्यांदा मकरंदने काय केलंय बघा. मकरंद स्वीटीसमोर हात जोडतो आणि तो म्हणतोय स्वीटीला की स्वीटी, स्वीटी मला प्लीज माफ कर शेवटचं. तर स्वीटी म्हणते, मकरंद तू आत्ता माझ्याकडे माफी मागतोयस कारण मिसेस नारडाने तुला धोका दिलाय म्हणून तू माफी मागतोयस. त्याच मिसेस नारडा, ज्या मिसेस नारडांना ज्यांना या घरापेक्षा तुझ्या कुटुंबांपेक्षा खूप मोठ्या होत्या, तुझ्यासाठी त्या चांगल्या होत्या, त्यांच्यासाठी तू किती वेळा तरी माझ्याशी भांडलायस आणि आज त्याच बाईने तुला तुझी जागा दाखवून दिले. त्या करोडपती बाईंसमोर आपल्या साध्यासुध्या आई जिंकल्या आहेत आई मकरंद, आणि याचंच तुला जास्त दुःख आहे बहुतेक असं मकरंदबद्दल ना परत स्वीटी इथे म्हणते. आणि मकरंद परत म्हणतो, मला खरंच प्लीज एक संधी दे, मी जे काही केलं आहे त्याचं खरंच खूप वाईट वाटतंय मला, मला पश्चाताप होतोय, मला स्वतःची लाज वाटते स्वीटी, मी असा कसा या गोष्टींमध्ये अडकलो या मला खरंच कळलं नाही स्वीटी, मला फक्त एक संधी हवी आहे स्वीटी असं तो म्हणतो. माझ्याविषयी असलेलं प्रेम मला परत मिळवायचं आहे, मी परत मिळवेन ते स्वीटी, स्वीटी मला ना तू माझ्यासोबत हवी आहेस खरंच असं एकदम मकरंद इमोशनल होऊन म्हणतोय. आणि मग स्वीटी म्हणते, मकरंद मी तुझ्याबरोबर कायम आहे आणि कायम असेन, कधी कधी माझ्याकडे प्रेमाने आणि आदराने बघ तू कधीतरी, असं इकडे स्वीटी सांगते. आणि मग प्रेक्षकांनो, मकरंद अक्षरशः रडतोय आणि मग ना दोघं एकमेकांच्या जवळ जातात, एकमेकांना मिठी मारतात. चला, एक वादळ येऊन गेलं पण प्रेमाची ताकद म्हणा किंवा समजूतदारपणा याच्यामुळे दोघं परत एकत्र आलेत. तर आता आई इकडे सीमाला काय सांगतायत बघूया. सीमा लगेच काम करत असते तर आई हाक मारतायत, सीमा काय झालं, कामात आहेस का तू, नंतर येऊ का? तर लगेच सीमा म्हणते, नाही नाही आई, झालं सगळं काम, जेवणाचं तुम्ही काही करू नका, मी करते. तर लगेच आई म्हणतात, मी तुला करायला काही ठेवलंच नाही अगं, सगळा स्वयंपाक तयार आहे. तर आई, अहो का केलं तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं ना सकाळी की आजपासून जेवणाचं सगळं मी बघेन म्हणून. तर लगेच ना आई हसतात आणि म्हणतात, जाऊ दे, मला तुझ्याशी ना काहीतरी वेगळ्याच विषयावरती बोलायचं आहे. तर हो बोला ना आई, मला ना आता एक म्हणजे कल्पना पण सुचले, तुम्हाला आता एवढे सगळे पैसे मिळालेत तर आपण छानशी फॅमिली ट्रिप प्लॅन करूया का? तर आई विचारतात, तुला या सगळ्या फॅमिलीबरोबर ट्रिपला यायला आवडेल का? तर लगेच सीमा म्हणते, ऑफकोर्स आवडेल. तर आई म्हणतात, तसं जर असतं ना तर तुला ऑफिसमध्ये इतक्या वेळा बोनस मिळाला, एकदा तरी अख्ख्या फॅमिलीसोबत तू ट्रिप प्लॅन केली असतीस ना, तर तू तसं केलं नाहीस. असं म्हटलं तर सीमाचं तोंड पडतं. तर आई पुढे म्हणतात, तेच काय, तू कधीही तुझ्या ऑफिसच्या पार्टीला आम्हाला कधीही बोलावलं नाहीस, ऑफिसचं तर जाऊ दे, अगं तुझ्या आईच्या घरात त्यांच्या 75चा एवढा मोठा प्रोग्राम झाला त्यालाही तू आम्हाला बोलवलं नाहीस, मग एकदम अचानक काय बदललं? तर लगेच सीमा म्हणते, आई अहो असं तसं काही नाही आहे, ॲक्च्युली मी ना विचारच करत होते. तर लगेच आई पुढे म्हणतात, माझ्याकडे पैसे आल्यानंतर तुला विचार करावासा वाटला आणि जास्तच हा चांगुलपणा असं नाही का वाटत तुला? तुझ्या मनात येईल तू हे वागणं बदलायचं आणि मला कळणारच नाही, इतकी मी मूर्ख आहे असं वाटलं का गं तुला? तर सीमा म्हणते, नाही आहे तसं काही नाही आहे. तर आई पुढे म्हणतात, हे बघ सीमा, मला तुझ्यासारखं नाटकी वागता येत नाही आणि तू हे जे काही चांगलपणाचं नाटक सुरू केलं आहेस ना ते ताबडतोब बंद कर, कारण मी तुला चांगलीच ओळखून आहे असं आई म्हणतात. तर सीमा आता तोंडावर पडले. आई पुढे म्हणतात, आत्ता आत्ता तू माझ्या म्हणजे आत्ता मी तुझ्या खोलीत आले तेव्हा तू किती प्रेमाने माझ्याशी बोललीस, माझं स्वागत केलंस, लगेच उठून उभी वगैरे राहिलीस, पण जेव्हा सानू पडली होती म्हणून मी भिंत ओलांडून आले त्यावेळी तू मला शिक्षा भोगायला लावली होतीस. तुझ्यासारख्या बाईला ना नीच हा एकच शब्द योग्य असं आई म्हणतात. तर लगेच सीमा म्हणते, आई अहो असं का म्हणताय? तर सीमाला लगेच आई म्हणतात, कारण त्याला कारणही तसंच आहे सीमा, तुझं समीरशी लग्न झालं तेव्हापासून पाहत आलो आहे आम्ही, तेव्हाची तू आणि आत्ताची 7.5 कोटी मिळाल्यानंतरची तू, यात जमीन आसमानाचा फरक आहे आणि हा फरक न कळण्याइतपत मी मूर्ख आहे असं वाटलं का तुला? तर लगेच आईला सीमा म्हणते, नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय असं म्हणते बरं का सीमा. पण लगेच आता आई काय बोलतात बघा पुढे. सीमा पुढे म्हणते, तुम्हाला पैसे मिळाल्याचं नाही तर तुम्हाला यश मिळालं तेव्हा मला लक्षात आलं की अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून सुद्धा यश मिळतं, म्हणून मग मी. तर लगेच आई ओरडतात आणि म्हणतात, बस सीमा बस, तुझ्या बोलण्यावरती माझा कधीही विश्वास बसणार नाही. तुला ना पैशापुढे दुसरं काही दिसत नाही. अगं तुला तुझा नवरा दिसत नाही तर आमची काय कथा? मकरंदनी जेव्हा लबाडीनं बोरथळचं घर विकलं त्यावेळेला त्याच्याकडून तुझ्या हिस्स्याचे पैसे अगदी आनंदाने घेतलेस तू.
वडिलोपार्जित घर विकलं गेलं याचं जराही दुःख झालं नाही तुला. समीरने तुला कंपनी सुरू करण्यासाठी तुझ्याकडे पैसे मागितले होते, त्यावेळेला तू काय केलंस? त्यावेळी तू एका दिवसात जाऊन गाडी विकत घेऊन आलीस का? कारण तर समीरला पैसे द्यायला लागू नयेत म्हणून. तुला काय वाटतं या गोष्टी आम्हाला कळत नाहीत? तुझ्यामुळे ना माझ्या मुलाला फक्त मनस्ताप झालाय, एकदा नाही अनेकदा झालाय. तरीही मी समीरला ना नेहमी एक नवरा म्हणून तुझ्या बाबतीत त्याचं कर्तव्य जे काही आहे ते पार पाडण्यासाठी सल्ले देत आले. आणि तू काय केलंस गं असं आई विचारतात आणि म्हणतात तू स्वतःच्या मुलीची ढाल केलीस आणि त्याच्याशी आणि आमच्याशी घाणेरडे खेळ खेळत राहिलीस. तर लगेच सीमा म्हणते तेव्हा ना नारडा मॅडमनी माझ्यावरती प्रेशर आणलं होतं आणि मग काय झालं आणि मग माझ्याकडे काही स्कोप नव्हता किंवा काही कुठला ऑप्शन नव्हता, म्हणून मात्र मला असं वागावं लागलं आणि म्हणून मी असे म्हणायचे की काही झालं तरी बोरथळचं घर विकायचं नाही. तर लगेच आई म्हणतात सीमा जितका चांगुलपणाचा आव आणतेस ना तू, तर तितकी तितकी तू आणखीन खोटी पडत चालली आहेस हे कळतंय का तुला? तर लगेच सीमा बघा कशी तोंड वाकडं करते. आई पुढे म्हणतात तुला असं वाटत होतं बोरथळचं घर विकलं जाऊ नये म्हणून, तुला वाटत होतं? तर लगेच सीमा हो आई म्हणते. तर लगेच जेव्हा मी नारडाबाईकडनं बोरथळचं घर विकत घ्यायला निघाले होते तेव्हा त्याच घरातनं मिळालेले पैसे का नाही आणून the less मला? का नाही म्हणालीस आई की घ्या हे पैसे आणि जमा नारडाबाईंकडे करा म्हणून? का असं बोलली नाहीस तू? बोल ना, आता का गप्पा बसली आहेस? तर प्रेक्षकांनो सीमाचं तोंड बघा कसं झालंय. आई पुढे म्हणतात कारण तुला ना फक्त पैसा हवा असतो, पैशाला हपापलेली अतिशय लोभी बाई आहेस तू, कारण तुझ्यापासून या घराला फक्त आणि फक्त मनस्तापच झालाय आणि यापुढेही होत राहील. आणि मग प्रेक्षकांनो आई पुढे म्हणतात पैसे हवेत ना तुला, चल मी तुला देते पैसे, मला 7.5 कोटी मिळालेत ना तर त्या 7.5 कोटीपैकी 2 कोटी तुला देते असं लगेच आई म्हणतात. तर सीमा बघा कशी बघते आणि म्हणते काय? तर आई म्हणतात की हो तुला पाहिजे तिथे घर घे, हवं तसं तू घर घे, मजा कर त्या पैशांमध्ये, पण माझी एक अट आहे. तर लगेच सीमा म्हणत असे नाही आई म्हणजे ते. तर आई पुढे म्हणतात माझी अट तर ऐकून घे आधी काय आहे ती. आई पुढे म्हणतात मी तुला पैसे देते पण त्याच्या बदल्यात तुला समीरला डिवोर्स द्यावा लागेल. आणि सीमा बघा कशी आईंकडे बघते अट ऐकल्यानंतर. आणि आता आई पुढे म्हणतात सानू आमच्याकडेच राहील असं सांगतात बरं का. आणि आता सीमा बघा कशी तोंडात मारल्यासारखी झाले. आई पुढे म्हणतात आणि त्यासाठी जे सगळे लागणारे लीगल पेपर्स मी तयार करून घेईन, त्यावर तुझ्या सह्या घेईन आणि मगच तुला जे काही असतील ना ते पैसे देईन मी असं म्हणतात. तर प्रेक्षकांनो इकडे सीमाचं तोंड बघा कसं झालंय. आई पुढे म्हणतात पण तू मला इथे नको आहेस, तुझ्यासारख्या नीच बाईला या घरात जागा नाही. आजवर तुझ्यामुळे मी, माझ्या मुलाने, माझ्या नवऱ्याने आम्ही खूप मनस्ताप सहन केलाय. तू घरामध्ये भिंत पाडलीस, नाती तोडलीस तू, पण आता नाही. आता तुझी आजची रात्र ही या घरातली शेवटची रात्र असेल असं आईने ठणकावून सांगितलंय. आणि म्हणतात उद्याच्या उद्या तू तुझ्या आईकडे निघून जायचंयस, कळलं तुला असं सांगतायत. तर प्रेक्षकांनो आई पुढे म्हणतात मला उद्या तू या घरात दिसता कामा नयेस. सीमाचं तोंड बघा कसं झालंय आईचा हा निर्णय ऐकून.
आई एवढं सगळं बोलतात आणि तिकडनं निघून जातात. बघूया आता सीमा काय विचार करते. आता तरी सीमाच्या डोक्यात प्रकाश पडणार आहे का नाही ते. तर प्रेक्षकांना आता दुसऱ्या दिवशी सकाळ उजाडली आहे. बाबा फोनवर पेपर वाचतात तोपर्यंत बाबांना फोन येतोय. हा भावड्या बोल, अरे 100 वर्ष आयुष्य आहे तुला. काय आहे रे, काय झालं? अरे असं का बोलतोयस तू? अरे अरे आता तर मस्त जगायचे दिवस आलेत, मरायच्या गोष्टी कसल्या करतोयस? मी आहे ना, मी एकदम फर्स्ट क्लास आहे, तुझं कसं आहे? असं बाबा फोनवर बोलतात भाऊंशी. आणि काय ती एकदम मस्त आहे म्हणजे काय, बायको कोणाची आहे ती, असं बाबा विचारतात आणि हसतात आणि म्हणतात एक एक मिनिट एक मिनिट, बहीण तुझी ती नंतर आहे, आधी ती माझी बायको आहे असं म्हणतात. तर हां हां असं पण चाललं आहे बरं का बाबांचं. आणि म्हणतात हो रे, गणपतीला यायला नाही जमलं यावेळेला. अरे येणार होतो आम्ही दोघांनी ठरवलं होतं, पण इथे तुला माहिती आहे ना ह्या पोरांचं, त्याचं एक ह्याचं एक जे काही आहे ते. भावड्या तुला खरं सांगू का, तुला मुलं नाहीत ना ते बरं आहे, तुझ्या मागे ना कसल्या कटकटी नाही आहेत. तर हो ना, अरे बाबा माझा प्लॅन तोच आहे बोरथळला यायचा, पण हिचा पाय निघायला पाहिजे ना असं बाबा पुढे म्हणतात. आणि मग म्हणतात मग तर प्रेक्षकांनो बाबांचं फोनवर बोलणं चालू आहे इकडे. तर सीमा इकडे विचार करते, ती म्हणते आईंनी मला कायमचं या घरातून बाहेर जायला सांगितलंय आणि त्या म्हणाल्या आहेत की ही फक्त धमकी नाही आहे. अरे देवा आता काय करू मी, असं लगेच सीमा म्हणते. आणि असं समीर तर फोनसुद्धा लागत नाही आहे आणि आता काय करायचं? त्या तर म्हणाल्या आहेत की उद्या सकाळी मी त्यांना दिसता कामा नाही आहे. आह काय हे सीमा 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 सीमा, अगं काय चाललं हे, काय करू आता, असं लगेच सीमा स्वतःशीच म्हणत बसली इथे. आणि आता बघूया सीमा काय करणार आहे ते. तर प्रेक्षकांनो इथे बाबा फोनवर बोलतायत तोपर्यंत आई येऊन बसलाय. तर बाबा म्हणतात अरे मी तुला सांगितलं ना, शुभा जर का आली ना बोरथळला तरच मी बोरथळला येणार, नाही तर मी काही येणार नाही असं बाबा सांगतायत फोनवर. आणि आई ते ऐकतायत. तर बाबा म्हणतात चल ठेवतो मी फोन आता, असं म्हणत फोन ठेवलाय. तर आई म्हणतात अहो भाऊंशी बोलत होतात का? तर हो, गणपतीला का आला नाहीस गावाला असं विचारत होता तो. तर प्रेक्षकांनो आईना एकदम गप्प झाल्यात. बाबा पुढे म्हणतात खरंच आपण का गेलो नाही? तर आई म्हणतात अहो इथे काय चाललं होतं, वंस होत्या, ते तळेकर दादांच्या मुलीचं जे काही प्रकरण झालं ते, त्या सगळ्या गोष्टी होत्या, त्या स्वीटीची जेल, या सगळ्यात आपण काय केलं असतं? तर बाबा पण म्हणतात बरं या सगळ्याचा मला ना कंटाळा आलाय ना या सगळ्याचा. हो ना बघ ना म्हणतात, अगं आपलीच माणसं पण कधी कधी अशी तऱ्हेवाईक वागतात ना की मानसिकदृष्ट्या ना अगदी थकायला होतं असं बाबा म्हणतात. आणि म्हणतात तुला पण होत असेल ना थकायला? तर आई म्हणतात की हो. तर बाबा पुढे म्हणतात म्हणून तर मी ताईला ना घरी जायला सांगितलं, चल काय आहे मी ना जरा नानांकडे जाऊन येतो, त्याच्या आधार कार्डचं काहीतरी काम आलं आहे तर जाऊन येतो, असं म्हणत बाबा निघून गेले. तर बाबा निघून गेल्यानंतर आई म्हणत असतात की आज हे इथे फक्त माझ्यासाठी राहत आहेत या घरामध्ये. आणि प्रेक्षकांनो आई म्हणतात त्यांची केव्हाची इच्छा आहे की आपण बोरथळला जाऊन राहावं आम्ही दोघांनी, आणि मी यांना प्रॉमिस केलेलं आहे की यंदाची दिवाळी आपण बोरथळला जाऊन करायची असं म्हणत. आणि मग प्रेक्षकांनो आई काहीतरी मनाशी ठरवतात आणि म्हणतात मी माझं प्रॉमिस पाळणार. आता बघूया आई बोरथळला जातात का नाही ते.
तर प्रेक्षकांना, उद्याच्या भागात आपल्याला काहीतरी वेगळंच बघायला मिळणार आहेत. आई आणि बाबा शेवटी बोरथळला निघालेत आणि जे काही सिरियलचं टायटल होतं आई आणि बाबा रिटायर होत आहेत ते इथे खरंच पूर्ण होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा उद्याचा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन काहीतरी आपल्याला बघायला मिळणार आहे, त्याच्यासाठी खरंच सबस्क्राईब करा आणि बघत राहा आई बाबा रिटायर होत आहेत.